नमस्कार मंडळी, मी वसंत खडसे आणि आपण पाहत आहात Dainik Loktantra YouTube channel.
Dainik Loktantra, आवाज जनसामान्यांचा.
मंडळी, आजची बातमी आहे वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यावर झालेल्या अन्यायाची. काय आहे हा अन्याय, जिल्ह्यातील शेतकरी का झाले संतप्त, याविषयी आपण आज सविस्तर जाणून घेणार आहोत. एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णय परिपत्रकानुसार राज्यातील अतिवृष्टी बाधित जिल्ह्याची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. मात्र ही यादी जून ते ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत झालेल्या अतिवृष्टीची आहे. परंतु वाशिम जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यात तर सततधार पाऊस झालाच आणि आज मितीस देखील सुरूच आहे. पण खऱ्या अर्थाने एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर दरम्यान संपूर्ण जिल्ह्यात अतिवृष्टीने थैमान घातले होते, हे सर्वश्रुत आहे. त्यामुळे हजारो हेक्टर क्षेत्रातील पिकांची नासाडी झाली आहे. तर नदी नाल्यांना आलेल्या पुरामुळे अनेक शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. आणि शासनाच्या परिपत्रकानुसार ऑगस्ट महिन्यापर्यंतच झालेल्या नुकसानीचे सर्वेक्षण करण्यात आले आहे. त्यामुळे वाशिम जिल्ह्यातील केवळ सहाशे एक्केचाळीस शेतकरी अतिवृष्टीच्या मदतीसाठी पात्र ठरले आहेत. हा जिल्ह्यातील शेतकऱ्यावर मोठा अन्याय झाला असल्याचे बोलले जात आहे. एवढेच नव्हे तर रिसोड तालुक्यातील मोप कृषी मंडळात सुरुवातीला अतिवृष्टी झाल्याचे घोषित केले, मात्र नंतर जाणीवपूर्वक सदर मंडळ वगळण्यात आल्याने याबाबत न्याय मिळावा म्हणून संबंधित शेतकऱ्यांनी, लोकप्रतिनिधींनी प्रशासनाकडे निवेदने दिली आहेत. तर काही ठिकाणी शोले स्टाईल आंदोलन सुद्धा छेडण्यात आल्याची माहिती हाती आली आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यावर झालेल्या अन्यायाबाबत विधानसभेच्या तयारीत व्यस्त असलेल्या राजकीय पुढाऱ्यांना थोडीही चिंता नाही, याबाबत शेतकरी संताप व्यक्त करत असून हा अन्यायाचा जाब मत मागायला आल्यावर विचारू असे बहुतांश शेतकरी बोलत आहेत. मात्र याला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे दामू अण्णा इंगोले अपवाद ठरत आहेत. त्यांनी या गंभीर बाबीची दखल घेत प्रशासन, शासन आणि सरकारने वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर झालेल्या अन्यायाची दखल घेऊन सरसकट मदत जाहीर करावी, अन्यथा शेतकऱ्यासह आपण थेट कृषी मंत्र्याच्या दारावर धडक देऊ असा अल्टिमेटम इंगोले यांनी दैनिक लोकतंत्रशी बोलताना दिला आहे. तर पाहूया काय म्हणाले दामू अण्णा इंगोले.
आत्ताच एक अतिवृष्टी बाधित जिल्ह्याची यादी प्रकाशित झाली, त्यामध्ये वाशिम जिल्हा हा वगळण्यात आलेला आहे.
खरं तर या अगोदरही वाशिम जिल्ह्यामध्ये प्रचंड पाऊस झाला. या दोन चार दिवसामध्ये तर भयंकर पाऊस झालेला आहे वाशिम जिल्ह्यामध्ये. हे खरं तर व्हायला नको होतं. अतिवृष्टीमध्ये वाशिम जिल्ह्याचा नंबर लागायला पाहिजे होता, पण ही दुर्दैवी बाब आहे की वाशिम जिल्हा यामधून वगळण्यात आलेला आहे. आमचा सन्माननीय कृषी मंत्र्याला सांगणं आहे, साहेब आमची नम्रपणे तुम्हाला विनंती आहे की वाशिम जिल्हा अतिवृष्टीमध्ये आपण घ्यावा, अन्यथा मात्र मग आम्हाला स-, संपूर्ण शेतकरी घेऊन आपल्या दारावर यावं लागेल, हे मात्र नक्की आहे. कारण ती आमच्या जिल्ह्यामध्ये एवढा पाऊस पडून एवढं नुकसान होऊन आमचा जिल्हा जर अतिवृष्टीमध्ये घेतल्या जात नसल तर हा आमच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यावर अन्याय आपण करत आहात आणि हा अन्याय आम्ही कदापि सहन करणार नाहीये. त्यामुळे आमची विनंती आहे की आमचा जिल्हा अतिवृष्टीमध्ये समाविष्ट करा आणि सरसकट मदत सर्व शेतकऱ्याला मिळू द्या, अन्यथा आम्ही तुमच्या दारी आल्याबगैर राहणार नाही, हे मात्र ध्यानात ठेवा. विशेष म्हणजे ऑगस्टमध्ये सुद्धा आमच्या जिल्ह्यात पाऊस पडला, आता सप्टेंबरमध्येही पाऊस पडलेला आहे. खरं तर ही बाब जी आहे ही पर्जन्यमापक यंत्रामुळे होतंय आणि पर्जन्यमापक यंत्र हे जिल्ह्यातले बरेचसे बंद पडण्याच्या परिस्थितीमध्ये आहेत, ते पाणीच दाखवत नाही झालेला. आणि यामुळं जर प्रशासन म्हणत असेल किंवा शासन म्हणत असेल पर्जन्यमापक यंत्रणा पाऊस दाखवला नाहीये, याच्यामध्ये चूक काही शेतकऱ्याची नाहीये साहेब, ही चूक तुमची आहे. एकतर पर्जन्यमापक यंत्र तुमचे बंद आहेत आणि त्याचा भूदंड जर शेतकऱ्याला भोगायची वेळ येत असेल तर हे काही योग्य नाहीये. म्हणून याची ताबडतोब दखल घ्या आणि वाशिम जिल्हा हा पर्जन्यमापक यंत्रामुळे जर तुम्ही आम्हाला वगळत असाल अतिवृष्टीतून तर हे योग्य नाहीये. आमच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचं नुकसान पर्जन्यमापक यंत्रामुळे जर होत असेल तर आम्ही हे कदापि मान्य करणार नाहीये. ह्या चुका आहेत, तुम्ही दुरुस्त करा आणि आमच्या शेतकऱ्याला ताबडतोब न्याय द्या. आमचा जिल्हा हा अतिवृष्टीमध्ये समाविष्ट करा, अन्यथा मात्र मग आम्ही पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय, आम्ही तुमच्या घरावर आल्याशिवाय राहणार नाही कृषी मंत्री महोदय, हे मात्र नीटपणे ध्यानात ठेवा.
मंडळी, खरोखर यांत्रिक चुकीमुळे अथवा सर्वेक्षण करणाऱ्या यंत्रणेच्या हलगर्जीपणामुळे म्हणा नुकसानग्रस्त शेतकऱ्यावर अन्याय होत असतील आणि होत राहतील तर राजकीय पुढारी आणि लोकप्रतिनिधींनी शासन दरबारी आवाज उठवायलाच पाहिजे. याबाब याबाबत आपले मत कमेंट बॉक्समध्ये जरूर व्यक्त करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा व आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.
Dainik Loktantra, आवाज जनसामान्यांचा.